ऐका, गाडी 5 सीटर आहे आणि
माझी खाजगी गाडी आहे. 5 सीटर. हा.
फॅमिली आहे.
खाजगी आहे.
ते कोर्टात सिद्ध कर ना फॅमिली म्हणून माझी.
दाखवू आधार कार्ड तुम्हाला सर्वांचे जमा करून गाडी फॅमिली आहेत की काय आहेत.
काय तू ते कोर्टात दाखवायचे.
कोर्टात का जाऊ? माझी चुकीच नाही म्हणजे आम्ही गाड्या घ्यायच्याच नाही, आम्ही रस्त्यावर फिरवायच्याच नाही.
अरे
तिचं ऍडमिशन करायला चाललोय, बहिणीचं ऍडमिशन पण करू नको आम्ही.
तू अगोदर सांगितलं का मला ते? अरे हे घे, कर कर शूटिंग कर.
घेणारच, घेणारच, करणारच.
हा? कर कर शूटिंग कर. काय शूटिंग कर ना शूटिंग.
फाईन कसला मारतात ते सांगा मला.
तू वर स्पीड आला, तुझ्या सीट बेल्ट नव्हतं.
स्पीड नाही मिळत ना.
झालं तुम्हाला.
आलं लक्षात?
ऐका ऐका, तुम्हाला
तुला
ओव्हर स्पीड असती तर गाडी कुठे गेली असती?
साहेब साहेब तुम्हाला पैसे घेण्यासाठी फक्त कारण पाहिजे. पहिलं मला काय विचार, लायसन्स आहे, लायसन्स दिलं.
हा, आता तुझ्याकडे वर
डॉक्युमेंट आहेत, डॉक्युमेंट दिले. नंतर काय विचारलं तुम्ही? सीट बेल्ट लावलेला का? सीट बेल्ट पण दोघांनी लावलेला. गाडी ओव्हर स्पीड नव्हती.
नव्हता लावलं सीट बेल्ट. सीट बेल्ट नव्हता लावलेला.
लावलेला होता, लावलेला होता.
सीट बेल्ट लावलेला नव्हता तू.
सीट बेल्ट लावलेला होता.
कसा नाही लावला?
नाही नाही, यांनी सीट बेल्ट नव्हता लावला.
कसा? हा, सीट बेल्ट नव्हता लावला.
ऐका, सीट बेल्ट
हा, सीट बेल्ट कुठे पण
यांनी यांनी
लावलेला होता.
कोणती पण चुकी काढायची ना साहेब.
सीट बेल्ट लावलेला नव्हता. मी काय म्हणतो, यांनी सीट बेल्ट लावला होता आणि त्याला थांबायला कुठं सांगितलं?
कोणती पण चुकी कुठे पण काढायची नाही. सीट बेल्ट नाही लावला म्हणून काय, दोघांकडे पण सीट बेल्ट होता.
थांब थांब, तुला कुठं थांबायला सांगितलं?
ऐका, तुम्ही बघितलं मला सीट बेल्ट लावलेला की नाही लावलेला?
पाठीमागे.
तू जास्त शहाणा झाला का?
मी सीट बेल्ट दोघांनी पण सीट बेल्ट लावलेला. मी खोटा बोलणार नाही.
तुला मी काय सांगितलं?
ऐका, जर सीट बेल्ट लावलेला आहे फाईन टाका, मी कोर्टात लढेन.
अरे जा रे. आहे आहे.
सीट बेल्ट लावलेला म्हणून. हा, चेक करा कॅमेरा, चेक करा कॅमेरा,
त्या हायवेवाल्यांचा कॅमेरा आहे तिथं.
मी काय म्हणतो, त्याला थांबायला कुठं सांगितलं आपण?
कॅमेरा चेक करा इथल्या इथे.
थांबायला कुठं सांगितलं आपण?
थांबायला इथं सांगितलं ना.
इथं थांबायला.
इथे थांबायला सांगितलं बाई, इथे.
तू कुठे थांबला?
ऐका, गाडी थांबायला सांगितली, गाडी लगेच थांबणार आहे का बाजूला? गाडी तिथून इथं थांबायला येईल ना.
अरे पण किती अंतर आहे ना, मग तू किती?
अहो पण किती अंतर आहे इथून? 5 पावलं पण नाही मिळत.
अरे इथे नाही, तुला इकडे मागे सांगितलं थांबायला.
अबे इथे थांबलो का, इथे थांबलो काय? थांबलो ना.
अरे.